ड्रग्ज विषयामध्ये नशा विषयामध्ये दिवसेंदिवस नवनवीन प्रकार समोर येत आहेत आणि लहान मुलं आणि कॉलेजचे विद्यार्थी त्याच्या विळख्यात सापडत आहेत सांगली जिल्ह्याचा सा पालकमंत्री म्हणून सुद्धा मी ते अनुभवलं आणि या विषयातला एक टास्क फोर्स तयार केला आणि दर आठवडा जगात कुठेही असलो तरी त्या टास्क फोर्सच्या बैठकीला मी जातोय पुण्यामध्ये सुद्धा कोकण पासून सुरुवात करू खरं म्हणजे पूर्ण पुणे शहरामध्ये ही चळवळ चालवायला लागेल कोठपूरपासून सुरू करतो याचा अर्थ कोठपूरमध्ये प्रमाण वाढलंय आणि बाकी ठिकाणी नाही असं मुद्दा नाही पण सुरुवात व्हावी लागेल आज मी सुद्धा इथे राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नेता आमदार मिनिस्टर म्हणून आलेलो नाही तर सर्व नागरिकांची म्हणून ही एक संघटना तयार व्हायला पाहिजे ही चळवळ तयार व्हायला पाहिजे जवळजवळ तीस पेक्षा जास्त मंडळ ह्यात आज सहभागी झाली आहेत आज एक शपथ घेतली गेली की याच्या विरुद्ध लढू जे पूर्ण नार्कोटिक्सचे शहराचे इंचार्ज डी सी पी पिंगे साहेब त्यांनी पण सगळ्यांना कॉन्फिडन्स दिला की आम्ही झिरो टॉलरन्स आम्ही हे बेअर करणार नाही आणि त्यामुळे ते एक टोल फ्री नंबर पण देत आहेत आम्ही एक क्लिनिक सुरू करतोय की ज्याच्यामध्ये ड्रग्सच्या विळक्या सापडलेल्या ट्रीटमेंट द्यावे लागतात तेच संघटनेचं ऑफिस पण होईल जेणेकरून लोक भेटू शकतो जे टीप देतील त्यांना दहा हजार रुपये मिळतील ते ओपनली देता येत नाहीत पोलिसांचा एक निधी असतो त्या निधीत ते जमा करायला लागतात आणि ते बरोबर टीप दिली आणि आताशी लागलं की त्याला बोलवून ते देत असतात त्यातून जरा आपल्या आजूबाजूला काही घडत असेल तर त्याची टीप दिली जाईल असं प्रबोधन एक भाग माहिती देणं दुसरा भाग ॲक्शन घेणं तिसरा भाग आणि यातून बाहेर काढणं चौथा भाग अशा सगळ्या ही मुवमेंट्स चालेल बरोबरीने डॉल्बी विरोधी अभियान सुद्धा मी या निमित्ताने होऊ शकतो एक फकीर माणूस आहे माझे आईवडील मिलकामगार होते इथपर्यंत तुमच्या आशीर्वादाने आलो तर माझं काय कोण काय करणार आहे त्यांना कोणाला काय करायचं ते करू देत पण मी कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री असताना पालकमंत्री असताना पालक सुद्धा पालकमंत्री असताना सुद्धा कोल्हापूरला पूर्ण हंड्रेड पर्सेंट कोल्हापूर जिल्हा डॉल्बी फ्री केला होता आता मला पुण्यातही या विषयामध्ये उतरावं लागेल विशेषतः परवा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला ज्या प्रकारे डॉल्बीचा वापर चालला होता दारू पिऊन तरुणपण असत होती छत्रपती शिवाजी महाराजांचं एक धडा एक पॅरेग्राफ लिहिता येतो काय लगेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या नावाने मागणी मागायची पैसे डॉल्बीवर खर्च करायचे पैसे व्यसनात खर्च करायचे या सगळ्याला आता कंट्रोल केला पाहिजे कारण नाइंटी नाईन नाएं पर्सेंट वर्ग चांगलाच असतो एक पर्सेंट वर्गामुळे वर हैराण असतो त्यामुळे आम्ही सगळेजण लढणार दादा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीबद्दल बोलू मात्र तुमच्याच मंत्रिमंडळातील नितेश राणी जे मंत्री आहेत त्यांनी एक विधान केलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये एकही मुस्लिम नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई हिंदुत्वासाठी होती दोन विषय वेगळे ना आता ड्रग्ज वर बोलूया उद्या तिथे बोलतो डॉल्बीचा विषय जेव्हा निघाला काही दिवसांच्या डॉल्बीच्याच विषयामुळे पुण्यातील केंद्रीय मंत्र्यांच्या कार्यालयात काम करत असलेल्या एका कार्यकर्त्याला सगळा विषय आता निमित्ताने घडला होता याचा अंमलबजावणी कुठेतरी पुण्यात होईल का गणपतीच्या दरम्यान पण असं आता ड्रग्ज आणि डॉल्बी या विषयामध्ये डोकाची मुवमेंट झाला आता वयाच्या ज्या स्टेजला मी आलो आहे त्याच्यामध्ये फार राजकीय हो, लाभ अलाभ महानगरपालिका नगरसेवक याच्यावर आपण जर विचार करत गेलो तर समाजातलं स्वास्थ आपण बघू करावं आणि जो दहा वर्षापूर्वी कोल्हापुरामध्ये जे स्टँड घेतलं आणि सक्सेस करतो तो यावेळेला सगळ्यांना एकत्र करू की मी एक्सपोज तर करेन म्हणजे याच्याबरोबर येणार नाही तुमची डॉबीला साथ आहे का तुम्हाला लोकांचं आरोग्य नको आहे का असं ते मी नक्की करेन पण तो प्रभावी Uh, मी लोकांना सन्मिट करू शकतो की हो आदा? आदा? के के। के मी खूप लोकांना जोरेल करता करता मंडळ कोल्हापूर सारखी मूडमध्ये येतील मग आम्हाला पर्यायी वाद्य द्या म्हणजे दादा ठाकरे गटाकडून तुमच्यावर जोरदार टीका टीका केली जाते टीकेला उत्तर मी देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींचा असिम टोकाचा भक्त आहे ते जसं कुठल्याही टीकेची काळजी न करता सरळ चाललेले असतात उत्तर पण देत नाही ठाकरे गटाचे लोक नेते मला काय आहे लोक काय म्हणतात हा माझं समोर लोकांना असं वाटतं की झोपडपट्ट्यांमध्ये माणसाची गरिबी आणि माणसाचं आरोग्य मुलींचं शिक्षण